बातमी जळगावातून. जळगाव जिल्ह्यातील 18 नगरपालिकांच्या निवडणूक प्रक्रियेला वेग आलाय आणि कालपर्यंत एकूण 3771 उमेदवारांनी नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदांकरता नामांकन अर्ज दाखल केले होते. या निवडणुकीत सहभाग नोंदवलाय. अर्ज छाननीनंतर उद्यापासून 21 पर्यंत अर्ज माघारीचा दिवस आहे. त्यानंतर अंतिम अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर होईल 21 तारखेला संध्याकाळनंतर किंवा 22ला सकाळी. त्यामुळे आजची प्रक्रिया जिल्ह्यातील सगळ्याच नगरपालिकांमध्ये महत्त्वाची ठरणार आहे. या सगळ्याविषयी आपल्याला अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी नितीन नांदूरकर.
जळगाव जिल्ह्यात होऊ घातलेल्या सार्वत्रिक नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल आपण जर बघितलं तर या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा अंतिम दिवस या ठिकाणी झालेला आहे. मात्र असं असताना देखील आज सकाळपासूनच या ठिकाणी अर्जाची छाननी करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. आपण थेट नशिराबादच्या या नगरपालिकेच्या बाहेर आहोत की प्रभागनिहाय पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण जे उमेदवार आहे त्यांना या ठिकाणी प्रभागनिहाय पद्धतीने निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये बोलवून त्यांचा अर्ज पात्र आहे का अपात्र अशी घोषणा या ठिकाणी करण्याचं काम सुरू आहे. आपण जर बघतो तर जळगाव जिल्ह्यामध्ये 3771 उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरलेले असून काल शेवटच्या दिवशी या ठिकाणी अर्जांचा मोठ्या संख्येने या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. रात्री उशिरापर्यंत प्रशासनाच्या वतीने या संपूर्ण अर्जाची छाननी करण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. 18 पालिकांमधील सदस्यांची 464 या ठिकाणी जागा आहेत. मात्र असं असताना या 464 जागेसाठी 3542 अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहे. याच माध्यमातून अध्यक्षपदासाठी 229 असे 3771 या ठिकाणी उमेदवारांचे अर्ज या ठिकाणी दाखल झाले असून सर्वात जास्त जळगाव जिल्ह्यातील पालिकांमध्ये अंमळनेर ही ठरलेली आहे की या नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात अर्जाची संख्या या ठिकाणी दाखल झालेली आहे. 18 पालिकांसाठी 10 ते 17 नोव्हेंबर दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होती. असं असताना काल ही संपूर्ण प्रक्रिया थांबलेली आहे. मात्र आज सकाळपासूनच या ठिकाणी अर्जाची छाननी करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू झालेली आहे. 19 पासून म्हणजे उद्यापासून ते 21 तारीख पर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंत या ठिकाणी अर्जाची माघार होणार आहे. आणि आज या ठिकाणी अर्ज छाननीची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असतानाच या पद्धतीने नशिराबादच्या नगर परिषदेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी उमेदवारांची या ठिकाणी झालेली आहे. नेमका कोणत्या पक्षाचा झेंडा फडकणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. नितीन नांदुरकर, news18 lokmat, Jalgaon.
वर्ध्याच्या आर्वीतील काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. अग्रवाल आणि जगताप गट आमने सामने आले. जगतापांनी पत्नीकरता एबी फॉर्म पळवल्याचा अग्रवालांचा आरोप आहे. ऐन निवडणुकीत पक्षातील अंतर्गत बंडाळी समोर आल्यानं काँग्रेस उमेदवाराला फटका बसण्याची चिन्ह आहे. त्यामुळे जिल्हा निरीक्षक काय भूमिका घेतात हे आता बघायचं.
फोन केला, जिल्हाध्यक्ष म्हणे की आता उशीर झाला, आम्ही एबी फॉर्म पाठवायचे कसे, अशी असमर्थता दर्शवली आणि एबी फॉर्म या ठिकाणी आर्वीला पाठवल्याची कोणतीही अधिकृत माहिती आम्ही अधिकृत नेते आमच्याकडे नाही आणि कुणीतरी अनधिकृत माणसाने आज काँग्रेसच्या एबी फॉर्मवर या ठिकाणी नॉमिनेशन सादर केलं आहे अशी माहिती आत्ताच या ठिकाणी मिळाली आणि एबी फॉर्म वेळेच्या आत येऊ शकले नाही म्हणून सर्वच उमेदवारांना या ठिकाणी आम्ही या नामनिर्देशन पत्र भरण्याच्या या प्रोसेसमधून बाहेर बोलवलं आणि या ठिकाणी एबी फॉर्म न येऊ शकल्यामुळे वेळेवर जे काँग्रेसचे सगळे अधिकृत उमेदवार आहेत ते या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्यावाचून वंचित राहून चुकलेले आहेत.
गेल्या 3 निवडणुका झाल्या, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता हे नगरपालिका आहे. तिन्ही वेळेस अशी कोणतीच वेळ गेली नाही का ज्यावेळेस त्यांनी आरोप लावलेला नाही. प्रश्न क्रमांक तो का माननीय जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर साहेबांनी मला एबी फॉर्म पाठवलेले आहे आणि एबी फॉर्म भरून पाठवले. त्या कारणानं कोणी काय आरोप केला मी त्याच्याकडे लक्ष देत नाही. आरोपाची ज्याला सवय आहे त्याला उत्तर देण्यात काही अर्थ नाही.
एक महत्त्वाची बातमी मुंबईतून. मुंबईच्या विक्रोळी पार्कसाईट परिसरात धोकादायक इमारतीतील रहिवाशांच्या पुनर्वसन प्रक्रियेत गोंधळ बघायला मिळाला. रहिवाशांनीच हा गोंधळ घातला. 3 धोकादायक इमारती पाडून पुनर्बांधणी करण्याकरता रहिवाशांचं तात्पुरतं स्थलांतर करण्याबाबत रीतसर नोटीस देण्यात आली. रहिवाशांचा याला विरोध आहे. पोलीस बंदोबस्तात बीएमसी कडून कारवाई केली जाते. बातमी विक्रोळीतून आहे. विक्रोळीच्या पार्कसाईट परिसरात धोकादायक इमारतीतील रहिवाशांच्या पुनर्वसन प्रक्रियेमध्ये रहिवाशांनी गोंधळ घातला. आमचे प्रतिनिधी राजेश शिंदे यांना विचारूया. राजेश, काय अधिक माहिती?
सुवर्ण, विक्रोळीतला पार्क परिसर आहे, इथे 3 धोकादायक इमारती आहेत. या इमारतीचं पाडकाम करून त्याची पुनर्बांधणी करण्याबाबतची बीएमसी कडनं रीतसर सगळी कार्यवाही सुरू होती. दरम्यान या कार्यवाही दरम्यान स्थानिक रहिवाशांना नोटीस देखील दिली होती की आपलं जी काही बीएमसीचे कायदे आहेत त्यानुसार आपलं तात्पुरतं स्थलांतर केलं जाईल, आपली राहण्याची पर्यायी व्यवस्था केली जाईल आणि या इमारतींचं पुनर्बांधणी करून आपल्याला पुन्हा याच ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपी आपली इमारत पुनर्बांधणी करून मिळेल. मात्र ही सगळी प्रक्रिया सुरू असतानाच काही रहिवाशांनी याला सहकार्य केलं नाही, विरोध केला. त्यामुळे आज बीएमसीने पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये त्यांची पुढची जी कार्यवाही आहे ती सुरू ठेवलेली आहे. कारण आपण पाहतो की धोकादायक इमारतीत एखादी दुर्घटना जेव्हा घडते तेव्हा तिथे मन हकनाक लोकांचेच बळी जातात आणि शेवटी सर्व जबाबदारी जी बीएमसी वरती येऊन पडते की तुम्ही योग्य त्या वेळी त्या धोकादायक इमारतींचं पुनर्वसन का नाही केलं. मात्र अशा वेळेला जेव्हा बीएमसी ज्या धोकादायक इमारतींना रितसर प्रक्रिया चा अवलंब करून नोटीस इत्यादी वरवी बजावून जेव्हा कार्यवाही करण्याची पार पाडत असते, तेव्हा काही नागरिकांकडनं त्याला विरोध देखील असाच हा जो अनुभव आहे हा जो.
नक्की नक्की राजेश, आणि त्यामुळे हा गोंधळ बघायला मिळाला. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
मुझे पुलिस ने डिटेन किया है और डिटेन करके वहाँ एक्शन कार्रवाई चालू है. मैं पुलिस वैन में हूँ और एक्शन कार्रवाई चालू है. सारे रहवासियों से ये अपील है कि आ करके अपना घर बचाएं. ये सिर्फ हमारे 3 बिल्डिंगों की लड़ाई नहीं है, पूरे 28 बिल्डिंगों की लड़ाई है. तो प्लीज़ आप लोगों से अनुरोध है कि आप ये किसी भी तरीके से इस एक्शन को रुकवाएं और हमारा सहयोग करें, सहकार्य करें.